केंद्रात व राज्यात सत्ता असलेल्या भारतीय जनता पार्टीचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील भाजपाचे माजी स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक विकास म्हात्रे व त्यांची पत्नी माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे या दोघा म्हात्रे दाम्पत्यांनी भाजपा पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्याकडे देत भाजपाला जय महाराष्ट्र केला. येत्या काही दिवसात ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूकही येत्या नजीकच्या काळात होणार असून निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार पालिका प्रशासनाने निवडणूक प्रक्रियेला सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक सव्वीस कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील भाजपाचे माजी स्थायी समिती सभापती तथा माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांनी व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांच्यासह दोघा म्हात्रे दाम्पत्यांनी भाजपा पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. डोंबिवली पश्चिमेकडील गरिबाचा वाडा व राजूनगर या दोन प्रभात विकास म्हात्रे व त्यांची पत्नी कविता म्हात्रे हे म्हात्रे दाम्पत्य भाजपा पक्षाचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. भाजपा पक्षाचा नगरसेवक असतानाही त्यांच्या दोनही प्रभागातील विकास कामांसाठी भाजपाकडे वारंवार पाठपुरावा करूनही शासनाकडून निधी उपलब्ध करून मिळत नव्हता. राज्यात भाजपची सत्ता असताना तसेच स्थानिक आमदार भाजपाचे असताना प्रभागातील विकास कामांना निधी मिळत नसल्याने प्रभागातील विकास कामं केली जाणार कशी असा प्रश्न विकास म्हात्रे यांना दोन्ही प्रभागातील मतदारांकडून विचारणा केली जात होती. त्यातच भाजपा पक्षाकडून म्हात्रे यांना स्थानिक पातळीवर जाणीवपूर्वक टाळत मान सन्मान दिला जात नसल्याने अखेरीस विकास म्हात्रे यांनी त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे या दोघांनी भाजपा पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेत भाजपा पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. दोनही प्रभागातील विकास कामांसाठी ज्या पक्षाकडून निधी मिळेल तसेच पक्षात मान सन्मान मिळेल त्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगितलं. विकास म्हात्रे हे दोन हजार पाच सालापासून दोन हजार पंधरा सालापर्यंतच्या तीन पालिका निवडणुकीत सलग तीन वेळा निवडून आले असून त्यांची पत्नी कविता म्हात्रे या दोन हजार पंधरा साली पार पडलेल्या पालिका निवडणुकीत निवडून आल्या होत्या. विकास म्हात्रे यांचे दोनही प्रभागात प्राबल्य असल्याने दोनही प्रभागात स्वतः व पत्नी निवडून आले असल्याने भाजपची ताकद वाढली होती. भाजपाला सोडचिठ्ठी दिल्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वीच भाजपाला खिंडार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लवकरच डोंबिवलीत येणार असून त्यांच्या उपस्थितीत भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे व कविता म्हात्रे हे पक्षात प्रवेश करणार आहेत.
मग विकासाबद्दल वंचित झालं. भारतीय जनता पार्टीच्या मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांच्यापासून काही लक्ष दिलं नाही. परंतु आता असा निर्णय झाला की नागरिक प्रश्न विचारतात, त्याकरता दुसऱ्या पक्षात जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. तो देखील निर्णय खालच्या पातळीवर चालत. आता आपल्या सर्व पत्रकारांना देखील माहिती आहे की उद्या परवा उदयसाहेब येतात, मला त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांशी चर्चा चालू आहे. मी नक्की त्याचा देखील मला माझा मान सन्मान भेटला आणि निधी भेटले तर नक्की उदयसाहेबांच्या गटात देखील द्यायला तयार आहे.